नमस्कार, मी भाग्यश्री. माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या आणि लाडक्या बहिणींच्या जोरावरती पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मला विजयाची खात्री असल्याचे अण्णा बनसोडे यांनी आज मोहननगर येथे काढलेल्या प्रचार रॅलीत सांगितले आहे. पाहूया सविस्तर बातमी.
ऐका, आज मोहननगर, फुलेनगर, सुदर्शन नगर या ठिकाणावरून सकाळी 11 वाजता पदयात्रेला सुरुवात झालेली. पदयात्रेमध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार उमाताई खापरे, आमदार अमित गोरखे, नगरसेविका वैशालीताई काळभोर, नगरसेवक राजू दुर्गे, गणेशजी लंगोटे, किरण देशमुख, आयुष निंबाळकर, बन्सी नगरसेवक बन्सी पारडे,
जयश्री वाघमारे नगरसेवक.
मोहिनी टेकवडे, माजी नगरसेविका जयश्री वाघमारे, मनीषा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आमच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व प्रमुख पदाधिकारी, RPI गटाचे रामदासजी आठवले यांचे प्रमुख पदाधिकारी, ज्यांनी माझ्यासाठी माघार घेतली त्या चंद्रकांता सोनकांबळीताई, असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत आज या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आलेली. खरं बघितलं तर आज 8वा ते 9वा दिवस आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून पदयात्रेच्या मार्फत मी लोकांचा जनसंपर्क करण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी तुम्हाला पदयात्रेमध्ये पाहायला भेटतो आहे. कार्यकर्त्यांच्या आणि आमच्या लाडक्या बहिणींच्या जोरावरती पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मला विजयाची खात्री आहे.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांची प्रचार यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. आपण सकाळपासून जर पाहत असाल या ठिकाणी तर हजारो पक्षाचे कार्यकर्ते असतील, स्थानिक नागरिक असतील, या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. अण्णाचा या भागाचा संपर्क खूप मोठा दांडगा आहे, कारण अण्णा चिंचवड स्टेशन याच परिसरामध्ये त्यांचं ऑफिस ते राहायला देखील या ठिकाणी आहेत आणि या भागातील सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या अण्णांनी खूप कामं केलेली आहे. गेली 10 वर्ष अण्णा या <clears throat> परिसरामध्ये आमदार म्हणून काम करतात. महायुतीच्या जे काही योजना असतील, लाडकी बहीण योजना असतील किंवा मुलींना मोफत शिक्षण असतील, 30 सिलेंडर मोफत असतील किंवा STमधील महिलांना 50% प्रवास असेल, ज्येष्ठांना 75%पेक्षा वयाचं ज्याचं वय जास्त आहे अशा लोकांना, अशा एक नव्हे तर अनेक योजना सामान्य नागरिकांपर्यंत अण्णांनी पोहोचवलेल्या आहे. मी त्या दिवशी देखील तुम्हाला सांगितलं की अण्णा 50,000पेक्षा जास्त मतांनी निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.
महायुतीचे उमेदवार आमचे ज्येष्ठ सहकारी अण्णासाहेब बनसोडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मोहननगरमध्ये सकाळपासून फिरत आहे. तर फिरत असताना स्थानिक लोकांचा आणि आमच्या पदाधिकाऱ्यांचा प्रचंड उत्साह दिसून येत आहे आणि या भागात जास्तीत जास्त लीड अण्णांना मिळणार आहे आणि अण्णा 50 ते 60 हजाराच्या पुढं निवडून येणार आहे आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे, एवढे या ठिकाणी सांगतो.
आणि आम्ही गेल्या 8-10 दिवसापासून बघत आहोत. त्यानंतर फॉर्म माघारी घेतल्यानंतर मी स्वतः आपले उमेदवार अण्णा बनसोडे साहेब यांच्यासोबत फिरत आहे. दापोडीपासून जी सुरुवात झालेली आहे ती आज आम्ही मोहननगर चिंचवड या भागात आहोत. तर अत्यंत चांगली सुरुवात आहे. लोकांचा प्रतिसाद हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि एक टीम वर्क म्हणून अण्णा बनसोडे यांच्या प्रचाराची खूप चांगली चर्चा आहे. लोकांना अनेक मुद्दे अपील होत आहेत आणि अजितदादापासून पार्थदादा पवारपर्यंत सगळी यंत्रणा ही सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी आणि नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांच्या वैयक्तिक गाठीभेटी ते घेत आहेत आणि महायुतीचं सीट म्हणून अण्णा बनसोडे यांना निवडून आणण्यासाठी खूप चांगले प्रयत्न ते करतात. आम्ही स्वतः प्रयत्न करतोय. रिपब्लिकन पक्षाच्या जिथं जिथं शाखा आहेत, जिथं जिथं संघटना आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतः सर्व पदाधिकारी प्रचार रॅलीमध्ये सहभागी आहेत. आणि जसं पहिल्या मिटिंगला मी म्हटलं होतं की 50,000चा लीड मिळेल, परंतु हा लीड वाढताना आपल्याला दिसत आहे आणि हा 50, 60, 70, 80 हा लीड वाढत जाईल 20 तारखेपर्यंत आणि प्रचंड मोठ्या मताधिक्यानं अण्णा बनसोडे या ठिकाणी निवडून येतील. आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. आणि राहिला प्रश्न विरोधकांचा, त्यांच्याकडे कुठले असे मुद्दे नाहीत, कुठलेही विजन नाही किंवा आम्ही काय करू आणि समाज म्हणून त्यांच्या पाठीशी कोणी नाही. फक्त केवळ उमेदवाराला विरोध करणं आणि एक पर्यायी उमेदवार देणं या भावनेतून विकास आघाडीने उमेदवार दिलेला आहे.
या भागामध्ये महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि तुम्हाला सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीमध्ये एक रचना असते, एक नियोजन असतं. यामध्ये शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, विस्तारक या अशा पद्धतीने आमची रचना असते आणि या रचनेच्या माध्यमातून आम्ही नियोजनबद्ध प्रचार करत आहोत. आमचा बूथ प्रमुख, बूथ प्रमुखच्या वरती शक्ती केंद्र प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुखच्या खाली 3 बूथ प्रमुख आणि त्याच्यावरती विधानसभेचा विस्तारक. विस्तारक हा पूर्ण शक्ती केंद्र प्रमुखाकडनं रिपोर्ट घेत असतो आणि शक्ती केंद्र प्रमुख हा बूथ प्रमुखाकडनं रिपोर्ट घेत असतो. हे करत असताना आमचे बूथ प्रमुख सगळ्या ह्या परिसरामध्ये सर्व भागात फिरलेले आहे आणि नागरिकांचा प्रतिसाद यादीनुसार जे जे बूथ प्रमुख आहेत, 10-10 जणांची कमिटी आमची, ते ते लोक या ठिकाणी फिरलेले आहेत. आणि एकंदर आम्ही जर परिस्थिती पाहता सर्वे केला असता तर आम्हाला महायुतीचा उमेदवार हा मोठ्या फरकाने जिंकणार आहे याचा आम्हाला खात्री आहे. आणि या भागामध्ये प्रभाग क्रमांक 14मध्ये मोहननगर, फुलेनगर, रामनगर, काळभोरनगर या परिसरामध्ये झालेल्या मतदानाच्या 70 ते 80% मतदान हे अण्णा बनसोडे महायुतीचे उमेदवार यांना होणार आहे. याबद्दल आम्हाला तीळ मात्रही शंका नाही. उलट आम्हाला कॉन्फिडन्स आहे की मोठ्या प्रकारे ते या ठिकाणी निवडून येणार.
नमस्कार, मी शिवसेना युवती सेना पिंपरी चिंचवड शहर प्रमुख रितू कांबळे. आज आम्ही गेल्या 4-5 दिवस झालं अण्णा बनसोडे राष्ट्रवादीचे जे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांच्यासोबत फिरतोय. त्यांच्या पाठीशी म्हणजे कुठल्या जाती धर्माचा असा काही तिढा आम्हाला दिसून येत नाहीये. सर्व जाती धर्माचे बंधू भगिनी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाने अण्णांचं औक्षण करतात ते, अण्णांच्या प्रचार रॅलीमध्ये सामील होतात ते. आणि ह्या सगळ्या म्हणजे अण्णांनी केलेल्या कामाचा हा एक आढावाच आपल्याला म्हणता येईल. आणि हेच अण्णांचं यश आहे की त्यांनी प्रत्येकाला नावानिशी ते बोलवतात. म्हणजे अण्णांचा म्हणजे जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांच्याशी जो बॉन्डिंग आहे तो खूप स्ट्रॉंग आहे असं आम्हाला दिसलं. त्याच्यामुळं काय आहे, अण्णांचा विजय तर हा 100% आहेच. आणि त्या महायुतीचा उमेदवार असल्यामुळे शिवसेना असेल, भाजपा असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, RPI असेल आणि इतर मित्रपक्ष आहेत ते सर्व अण्णांच्या पाठीशी आहेत. आणि नक्कीच अण्णांचा विजय हा 100% मोठ्या मताधिक्याने होणार आहे.
आज महायुतीचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांच्या प्रचारार्थ मावळ लोकसभेचे महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नेतृत्वामध्ये आज मोहननगर येथे प्रचार संपन्न होत आहे. या प्रचारासाठी मोहननगर येथील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णांबद्दल बोलायचे झाले तर अण्णा हे आमच्या मोहननगर परिसरात जवळजवळ 80 ते 90% लोकांना तसेच तरुण वर्गांना वैयक्तिक नावाने ओळखतात. हीच त्यांची खासियत आहे. आणि आम्ही शिंदे साहेबांची शिवसेना ही मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने अण्णांचं काम करत आहे व अण्णांचा विजय आजच्या रॅलीमध्ये दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.